मित्रांनो, मी Arkan Rafi Fakirawale आपले एकदम मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याचे दोन पद्धती आहेत. मित्रांनो, हे दोन पद्धती कोणत्या आहे मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया सहा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत नारी शक्ती दूत ॲपद्वारे जास्तीत महिलांनी नोंदणी करून घ्यावी. मित्रांनो, ज्या महिलाला नोंदणी करवायची आहे त्या स्वतः ऑनलाईन अर्ज करू शकतात. मित्रांनो, तसेच ज्या महिलांना स्वतः ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी अडचण येत असेल तर त्या महिला अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक यांच्याकडून फॉर्म भरू शकतात व शहरी भागातील महिला वार्ड ऑफिसराकडून हा फॉर्म भरू शकतात. मित्रांनो, अशी माहिती आदित्य एस टटकारे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.